मॅडम तुम्ही या राची ना प्राचीला वाटत नाही अरे बापरे काय झालं काळजीचं कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या मायेची गरज आहे येते ताई पोटात खूप दुःख घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती वयात येते आणि तू आता बळात आहेस नाही तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या गोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा जे ने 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 ने। आई बाबा, आई जे बाबा, तू? आज सुंदर फक्त पावणी मंडळी येणार आहे काही लहान आई माणसांना जेवढं सांगितलं जातं तेवढंच करावंच ना बाबा काय म्हणाले समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बनवू शकत नाही शिल्ला सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हा आहे कस सांग कस शिकव तुला